तर आपली मच्छी फ्राय हो करणं चालू आहे आणि इकडे कालवणाचं चालू आहे. फटाफट म्हणे दीड वाजलाय. तर मित्रांनो आता दुपारचे बारा वाजलेले आहेत आणि ही ज्वारी आणलो काल घेतलेली, ही ज्वारी आता दळण करायची आहे आता. तर इथं गिरणी आहे, इथं जाऊ आपण आणि याचं दळण वगैरे करून घेऊ. अरे यार बंद आहे की, तर काय करावं लागेल दुसरं माहीत बी नाही आपल्याला. बघू आता दुसरीकडे कुठं आहे का. आणि हे तर दुसरीकडे मी इथं गिरणीला आलतो, परंतु तिथं पण काय नाही. ते म्हणले सहा वाजता या. ही होळीच आहे बरं, होळी झाल्या ना दोन दिवस झाला असेल होळी झाली. मित्रांनो मी तिथं गेलतो, परंतु तिथं काय नाही गेला विषय. तर हळद वाटायचं चालू आहे त्या गिरणीमध्ये. आता इकडं आपलं पाण्याचा बाटला ठेवला इकडं भरायला, पाणी भरू इथं. बाटला वगैरे आणला मी आणि हे बघू शकता हे पाण्याचा बाटला आणला. इकडे घरात कामं पण चालू आहेत. म्हणे जेवायला काय बनवणार आहेस?
मांदेली मच्छीचं कालवण.
ठीक आहे चला तर मग मी मी आंघोळ वगैरे करून घेतो आणि जरा बसतो आता जरा टी व्ही बघत. साडेबारा वाजलेत, दोन वाजता परत कामाला जायचे मला. झालं का नाही?
त्याच्यात मिरचू टाका,
हां काय टाकू अजून?
मीठ टाका आणि फ्राय करून टाका.
हां पागल आहेस का?
थांबा, टाकू द्या, अजून काहीच टाकलं नाही ते.
मच्छी आहे मच्छी. कुठली आहे का म्हणे?
मांदेली फ्राय.
मांदेली फ्राय मच्छी. आता हा मांदेली मच्छी आहे, मच्छीचं नाव मांदेली आहे.
फ्राय करायची आहे मांदेली मच्छी आहे.
आता याला मस्त आम्ही मॅरिनेट वगैरे करून ठेवलेलं आहे. तर आता ह्याला तेलामध्ये फ्राय करायचं आणि मस्त जेवण करायचं. आणि इकडं मच्छीचं कालवण चालू आहे. आता मी इकडं फ्राय करणार. ही आपलं कालवणसाठी चालू आहे, मच्छीचं कालवण. इकडं मच्छी आहे पाहिजे, ही मच्छी आहे आणि इकडं कालवणसाठी चालू आहे. हे काय टमाट्याचा पेस्ट आहे का?
हम्म.
आणि अद्रक पेस्ट.
हम्म.
सगळं मी वाटून घेतलं.
आणि इकडं तव्यावर तेल ठेवलंय, इकडं गरम झालं ना ही मच्छी याच्यामध्ये टाकायची.
टाकू का?
हे काय काय टाक, लसूण लसूण टाकलं.
अद्रक अद्रक सॉरी लसूण आहे. लसूणच्या दोन पाकळ्या टाकल्यात.
हम्म. आणि ही फ्राय करण्यासाठी आपण मांदेली टाकलेली आहे, बघू शकताय तुम्ही. तर आपली मच्छी फ्राय हो करणं चालू आहे आणि इकडे कालवणाचं चालू आहे. फटाफट म्हणे दीड वाजलाय, फटशिरा कर जरा लवकर कर, उशीर होत आहे म्हणे कामाला जायचं ना. तर ही कालवण आहे मच्छीचं आणि त्या साईडला मच्छी फ्राय केलेली आहे मांदेली. आणि आता मी जेवण करून घेतो आम्ही दोघं जण पण, आणि मला फटशिऱ्या कामाला पण जायचे. तर चला मित्रांनो जेवण करून घेतो, तुम्ही पण या जेवण करायला. तर मित्रांनो कांदा लिंबू आणि ही आपल्या मांदेली फ्रायची कालवण आहे, चपाती. इकडं आपल्याला ही काय म्हणतात आपलं मच्छी फ्राय आहे. तर मस्तपैकी जेवण करतो मित्रांनो, बघूयात जेवण कसं झाले. पहिलं आपण ही बघू कालवण. कालवण मस्त झाले,
परत द्या रिएक्शन.
कालवण तर लय भारी झाले,
Thank you. जसं मम्मी करते तसं झालंय का?
त्याच्याहून भारी झाले.
<laughs> बघितलीस मम्मी?
मांदेली फ्राय नंबर एक झाले. तर मित्रांनो फटाफट जेवण करून घेतो, तुम्ही पण करा जेवण. तर चला भेटूया नंतर आपण. तर मित्रांनो जेवण वगैरे झाले आमचं, तर माझं जेवण झाले. तर आता मी आता कामाला जायला निघालो मी आता. तर मित्रांनो मी कामावर चाललेलो आहे, तरी कामावरचा रस्ता आहे जाण्यासाठी. तर बाकीचं पुढलं काय मी शूट नाही करत, तर कामावर गेल्यानंतर भेटू आपण. फायनली मित्रांनो मी कामावर आलेलो आहे आणि दोन वाजून दहा मिनटं झालेले आहेत. दहा मिनटं मला जरा थोडा उशीर झाला जरा जेवणामुळं, तर ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. तर भेटू आपण थोड्या वेळाने. तर मित्रांनो मी आता इकडं रेल्वे स्टेशनला आलेलो आहे. मी इथं तुम्ही बघू शकताय, इथं मी आता उरणच्या रेल्वे स्टेशनला आलेलो आहे. हे उरणचं रेल्वे स्टेशन आहे आणि मी तुम्हाला दाखवतो आता मी कशासाठी आलो कशासाठी नाही. तर थोड्याच वेळ तुम्ही थोडं वाट बघा.
तर आता उरणला गेलतो तिथं रेल्वे स्टेशनला. तर आपला हा भाचा आहे, तर भाचा इथं आलेला आहे आता सध्या. तर त्यालाच मी घ्यायला गेलतो. तर चला आता मी याला घेऊन आता घरी जातो. तर इथं राजपाल नाक्यावर आलेला आहे. चला
बाय मित्रांनो, चला भेटू घरी गेल्यानंतर.
बरोबर भेटले ना ट्रेन.
मित्रांनो या जेवाय, मस्त मामाने बेत केला आपल्यासाठी.
सकाळपासून दोन कापलेत, आता तिसरा आहे.
तिसरा आहे.
यायलाच पाहिजे.
यायला पाहिजे, नाच करते काय.
नाच करते काय. तर चला मित्रांनो जेवण करून घेतो, भेटूया जेवण झाल्यानंतर. चला.